आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
बसव सेंटरतर्फे मनोरमा बँकेचे चेअरमन ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत मोरे यांना नुकताच बसवरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. या पुरस्काराचं वितरण रविवारी चार मे रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह अर्थातच एम पी थिएटर येथे होणार आहे. ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांत मोरे हे सध्या मनोरमा बँकेचे चेअरमन असून मराठी साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम सोलापूरचे ते अध्यक्ष आहेत. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये श्रीकांत मोरे यांनी शिक्षक म्हणून आपल्या कार्याला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत महाराष्ट्र शासन वित्त लेखाधिकारी म्हणून मुंबई येथे, तर एकोणीसशे एकोणनव्वद पासून सहकार खात्यामध्ये जिल्हा उपनिबंधक, जानेवारी दोन हजार सोळा मध्ये वर्ग एक पदावरून ते सेवानिवृत्त झाले. साहित्य आणि निसर्गाच्या सहवासामधून एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून काव्यलेखनास त्यांनी सुरुवात केली. आजपर्यंत त्यांची अठ्ठावीस पुस्तकं प्रकाशित झाली असून एकवीस कविता संग्रह, दोन कथासंग्रह यासह ललित लेख संग्रह प्रसिद्ध झाले आहेत. श्रीकांत मोरे यांच्या आर्थिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आदी कार्याची दखल घेऊन बसव सेंटरच्या वतीनं बसवरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. या पुरस्कार वितरण कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा अस्मिता गायकवाड, सीईओ शिल्पा कुलकर्णी, मनोरमा मल्टीस्टेटच्या सीईओ कविता कुलकर्णी यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.